नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवीन पद्धतीने सुक्कं चिकन बनवतोय. बनवण्याची पद्धत अगदी साधी, सोपी आणि सिंपल आहे, मात्र बनवायला आणि खायला खूप मजा येणार आहे. तर चला स्टार्ट करूया. तर मी इथे अर्धा किलो चिकन घेतले. अगोदर आपण चिकनला मॅरिनेट करून ठेवूया. त्यासाठी अर्धा चमचा हळद घातली आहे, एक चमचा मीठ घातले, आलं लसणाची पेस्ट आहे ती पण आपण एक चमचा घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. आलं लसणाची पेस्ट, हळद आणि मीठ एकजीव व्यवस्थित चिकनला लागलं पाहिजे याची काळजी घेऊया. हे छान असं मिक्स करून आपण साईडला ठेवून देऊ. साईडला मसाला तयार करू. त्यासाठी पॅनमध्ये मी दोन चमचे धणे घेतलेले आहेत, एक मोठी मल मसाला वेलची आहे, चार ते पाच लवंग, पाच ते सहा काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चमचा जिरे घेतलेत. मसाल्याचे चॉईसेस असते ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पण करू शकता, कमी जास्त. व्यवस्थित इथं छान असा मसाला तयार करून घेऊ. लालसर भाजला थोडासा की लगे आपण साईडला काढून बारीक करू. आता दुसरा मसाला तयार करू. त्यासाठी आपण इथे खोबरं घेतलेलं आहे खिसलेलं. मी एक अर्धी वाटी खोबरं खिसलेलं घेतलेलं आहे, ते आपण इथं वापरले. ते छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जास्त मसाल्यांचा मी इथं वापर केलेला नाही, अगदी मोजकेच मसाले आहेत. आता खोबरं भाजून झालेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले. त्यामध्ये एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर टाकून हे छान असं वाटण तयार करून घेऊ. वाटण अगदी साधं सिंपल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काहीही नाही. पॅनवर गॅसवरती परत पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये मोठे दोन चमचे तेल घातले, एक तेजपत्ता, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आपण यामध्ये अख्ख्या टाकायच्या आहेत आणि लगेचच त्याबरोबर दोन मोठे चिरलेले कांदे मी घेतलेत, ते पण तेलामध्ये घातले. आता लालसर होईपर्यंत इथं आपल्याला कांद्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. जसजसा कांदा भाजेल तसतसं लसूणसुद्धा चांगला फ्राय होईल यामध्ये आणि लसणाचा फ्लेवर उतरला ना तेलामध्ये मस्त चिकन चविष्ट लागेल. थोडा कांदा डार्क ब्राऊन होईपर्यंत आपण याला चांगलं भाजून घेऊया. तर कांदा इथं लालसर भाजून झालेला आहे आणि त्याचबरोबर लसूणसुद्धा फ्राय झालेला आहे. यामध्ये आपण एक टोमॅटो खिसून घालायचा आहे. मी टोमॅटो खिसून घेतले, पण तुम्ही या ठिकाणी टोमॅटोची पेस्टसुद्धा घालू शकता किंवा टोमॅटो चिरून घातला तरीसुद्धा चालतो, पण थोडंसं टोमॅटो चिरून घातला ना तर जास्त वेळ लागतो त्याला मॅश व्हायला, त्यामुळे मी थोडीशी शॉर्टकट <laughs> पद्धत बघितली. तर अशा प्रकारे एक टोमॅटो मोठा मी इथे खिसून घेतलेला आहे, हा मिक्स करूया कांद्याबरोबर. टोमॅटो टाकला की लगेच सारणाला पाणी सुटायला लागतं, तेव्हा ते थोडंसं शिजायला वेळ लागतं, तर आपण यामध्ये लगेच मीठ टाकून घेऊ, म्हणजे टोमॅटोसुद्धा लवकर शिजेल. अर्धा चमचा मीठ घातले, कारण अगोदर पण मी चिकनमध्ये मीठ टाकलेलं आहे, तेव्हा तुम्हीसुद्धा मिठाचं प्रमाण तुमच्या खाण्याची कशी आवड आहे त्याप्रमाणे टाकू शकता, कमी जास्त.
आता टोमॅटो पण छान असं शिजलेलं आहे, साईडून तेल पण छान सुटलेलं आहे बघा, मस्त सारण दिसतंय. आता लगेच आपण यामध्ये मसाला वाटलेला होता तो टाकून घेऊ. आपलं जे खोबऱ्याचं वाटण आहे ना ते अगोदर टाकायचं आहे आणि हे छान असं मिक्स करायचं याबरोबर. खोबरं भाजलेलं आहे त्यामुळे जास्त तेलामध्ये तुम्ही नाही परतलं तरी चालेल, पण अगदी एक दोन ते तीन मिनटं याला इथं परतू द्यायचं आहे, कारण टोमॅटोमध्ये आणि कांद्यामध्ये छान असं ते मिक्स व्हायला लागेल आणि त्या सगळ्याचा फ्लेवर एकजीव झाला की मग आपण त्यामध्ये लाल तिखट टाकूया. हा माझा घरचा मसाला आहे तो मी दोन चमचे इथे घातला आहे. आपण गरम मसाले पण भाजलेले आहेत आणि ते सुद्धा इथं ॲड करणार आहे, त्यामुळं तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण जास्त तिखट जर खात नसाल तर मसाला टाकणार असाल तर इथे तिखट कमी टाका. तुम्ही लाल मिरची वगैरे वापरली इथं तरीसुद्धा चालेल, घरचा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर. छान असं ते सारण मिक्स झाले, आपण लगेच इथे चिकन टाकून घेऊ. आता मसाले आणि चिकन एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया, मात्र खाली चिटकणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. आणि मिक्स झाले की एक पाच मिनटं झाकून ठेवूया. जवळजवळ पाच मिनटं मी झाकून ठेवलेलं होतं, एकदा चेक करून घेऊया. आणि आता हे बघू शकता तुम्ही, मस्त असं त्याचा कलर चेंज झाला आहे आणि अगदी तेलसुद्धा सुटले खालून. मला वाटलं खूप चिटकलं असेल खाली, पण ते जास्त चिटकलेलं नाही आहे, अगदी थोडंसं लागलेलं आहे नॉर्मल, तेवढं तर होणारच. पण तुम्ही पॅन जाड घेताय पातळ घेताय त्याच्यावर पण असते. जर तुमच्याकडे असं पातळ वगैरे पॅन असेल तर चेक करत राहा अधूनमधून. आता साईडला मी गरम पाणी ठेवलेलं होतं तर अर्धा ग्लास इथं मी गरम पाणी ओतले, परत एकदा झाकून ठेवू दोन ते तीन मिनटासाठी. जवळजवळ तीन मिनटं होऊन गेलेत, आपण चेक करूया, कारण आता या स्टेजला चिकन आपलं शिजायला पाहिजे. जो आपण गरम मसाला बनवलेला होता तो इथं मी एकच चमचा टाकलेला आहे, कारण जास्त तिखट व्हायला नको. आपण काळी मिरीचा जरा जास्त वापर केलेला होता. आता हे छान असं मिक्स करायचे बघा, मस्त फ्लेवर आलेला आहे. थोडंसं नॅचरल याच्यामध्ये ग्रेव्ही पण आहे, जास्त प्रमाणामध्ये सुद्धा नाही. आता हे शिजलेलं आहे की नाही आता हे पण आपण इथे चेक करून घ्यायचं आहे. तर आपण अगोदर चेक करूया. पीस लगेचच सुटला ना की लगेच समजायचं ते शिजलेलं आहे. तर हे बघू शकता लगेच साईडला झालेलं आहे, छान असं शिजून तयार आहे. अगदी जास्तच मऊ हवं असेल तर अजून थोडं दोन मिनटं झाकून ठेवू शकता. वरून कोथिंबीर टाकून याला सर्व करूया छान असं. तर साधं सोपं आणि नवीन पद्धतीचं सुक्कं चिकन बनवून तयार आहे. जास्त ग्रेव्हीसाठी आपण कष्ट घेतलेला नाही. एरवी आपल्याला वाटतं की सुक्कं चिकन बनवायचं म्हटल्यावर किती साहित्य घालावं लागेल, पण अगदी योग्य प्रमाणामध्ये योग्य व्यवस्थित अगदी साहित्य घालून सुक्कं चिकन बनवून तयार आहे. जास्त टेन्शन नाही डोक्याला. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगायचं आहे आणि आवडलं असेल तर Manavi's kitchenला लाईक लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. परत एका अशा छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत नमस्कार.